नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तीळ आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी खोबरा घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, तीळ घेतलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा जिरा घेतलेला आहे. ते आता आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. मी इथं पाव चमचा टाकलेला आहे. मिक्स करून घेते. आता आपण हे मिक्स करून कुटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. याच्यात मी थोडा ओवा पण टाकलेला आहे. आपण आता चमच्याने एकत्र पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपलं झालेलं आहे बारीक, अजून आपल्याला बारीक करायचं आहे. छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता, पण मी इथे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले, खूप छान लागते. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.